मित्रांनो, abu azmi नावाचा जो काही आमदार आहे तो आमदार दरवेळी काही ना काहीतरी बरळतोच. आता याला खरं तर मी म्हणतो की यांच्या समाजानं सुद्धा याला ठेचलं पाहिजे. कारण कारण पण तसंच आहे. मला माहिती नाही, महाराष्ट्रात जर हा माणूस निवडून येतोय म्हणजे कोणाच्या जीवावर येतोय हे आपण बघितलं पाहिजे. आणि माणूस स्टेटमेंट काय करतोय बघा, देशात सध्या औरंगजेबाची प्रतिमा चुकीच्या पद्धतीने रंगवली जात आहे. aurangzeb त्याच्या काळात अनेक मंदिरं बांधली होती, तो क्रूर प्रशासक नव्हता, त्या काळातील लढाई ही धर्मासाठी नव्हती. तर abu azmi, मला समजत नाही की तुम्ही औरंगजेबाला इतकं देव मानण्याचं कारण काय? काय कारण? तुम्ही महाराष्ट्रात राहताय, आज छावा चित्रपट रिलीज झाला त्यामुळे आज माणसामध्ये अवेअरनेस आला की छावा छत्रपती संभाजी महाराजांना चाळीस दिवस क्रूरपणे किती मारले गेले. चाळीसपणे क्रूरपणे ज्या वेळेला मारले गेले त्याचे ऐतिहासिक पुरावे आहेत, संदर्भ आहेत, सगळं आहे. तरी सुद्धा तुम्ही यामध्ये म्हणताय की तो क्रूर प्रशासक नव्हता. अरे तुझी जीभ काढून आहे की नाही, काढून कुठेतरी अशी झाडाला टांगली पाहिजे होती खरं तर कोणीतरी. तू महाराष्ट्रात निवडून येतोय, महाराष्ट्रात निवडून येऊन औरंगजेबाला अगदी चांगलं म्हणण्याचं धाडस महाराष्ट्रात होतोय. मला या गोष्टीचं नवल वाटतंय. आणि तुम्हाला ते राजकारण का करायचंय? तुम्हाला तुम्ही चांगल्या प्रगतीच्या गोष्टीवर बोला, तुम्ही तुमच्या मतदारसंघाबद्दल बोला, तिथल्या माणसांचे प्रश्न मांडा वगैरे मांडा. तर तुम्हाला औरंगजेबाला अजूनही देव, अजूनही चांगला माणूस दाखवण्याचा प्रयत्न तुम्ही का करताय मला समजत नाही. आता यावरती मोठा गदारोळ होईल. aurangzeb क्रूर नव्हता तर तो इतक्या लांबनं काशी करायला महाराष्ट्रात आला होता का? त्या औरंग्याला काय गरज होती इथं? त्याला aurangzeb सुद्धा औरंग्या म्हटलं पाहिजे खरं तर. त्याची काय गरज आहे इथे येण्याची? कोणाला पुळकाय त्या औरंग्याचा इथं? कोणाला कोणाला पुळकाय मला सांगा. जर त्याने इथं येऊन इथल्या महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्रात आल्यानंतर इथं जी काही नासाडी केली, इथं जी काही केली, आमचा राजा त्यानं चाळीस दिवस ज्या क्रूर पद्धतीने मारला ते मग तो क्रूर नव्हता असं म्हणताय तुम्ही, क्रूर नव्हता. चला दुसरं तुमचं वाक्य की ही लढाई धर्माची नव्हती, आम्ही मान्य करू, चला आपण थोडक्यासाठी मान्य करू ही लढाई धर्माची नव्हती. तर त्याला इथे येऊन काय करायचं होतं? मग शासन करायचं होतं. कोणावर शासन करायचं होतं? तर इथल्या माणसावर शासन करायचं होतं. मग शासन करायचं ना, तुम्ही मंदिरं का तोडली? तुम्ही हिंदूंच्या आया बहिणींच्या अब्रू का लुटली? छत्रपती संभाजी महाराज हे जे काही रयतेचे राजे होते, मग इथल्या राजाला तितक्या क्रूरपणे मारण्याची गरज काय होती? आणि शेवटी मग तुम्ही आमच्या धर्मात या असं म्हणण्याची काय गरज होती? मग ही धर्माची लढाई का नाही म्हणे? औरंगजेबानं हे का म्हटलं मग आमच्या धर्मात या हे शब्द का वापरले संभाजी महाराजांना त्यांनी? मग ही धर्माची लढाई पण क्रूर नव्हता म्हणताय तुम्ही. अरे क्रूर का नव्हता? ज्या औरंग्यानं स्वतःच्या बापाला, स्वतःच्या मुलांना, स्वतःच्या भावांना सोडलं नाही त्या गादीसाठी, त्यांना काय हलाल करून मारले त्यांच्या भावांना वगैरे, ते आपण पाहिलेलं आहे. तर इतका घाण औरंग्या गादीसाठी आपल्या कुटुंबांना मारतोय आणि तो म्हणतोय झकमार्या की aurangzeb हा चांगला होता, क्रूर नव्हता. मी एक मध्ये क्लिप पकडली त्यासारखं, जर क्रूर नव्हता ना तर abu azmi तू तुझ्या पोरांना, तुझ्या भावांना, तुझ्या बाला नाही तसा कैद कर, तसं करून बघा एकदा.
तुम्ही आदर्श मानताय ना, aurangzeb क्रूर नव्हता आदर्श मानताय. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श मानतो. आम्ही आदर्शवत जातोय, आम्ही मंदिरात जातो, पाया पडतो किंवा तस त्या जीवनाचा आम्ही आत्मसात करून तसं जगण्याचा प्रयत्न करतो. एक चांगला आदर्शवत आमचा राजा होता असं आम्ही अभिमानाने सांगतो. तर तुम्हाला तो जर आदर्श वाटतो तर त्या आदर्शानुसार मग तुम्ही काम करायला लागलाय आता, म्हणजे त्या आदर्शानुसार मग तुम्ही तिथं काम करताय का, असं सुद्धा होऊ शकते. आणि तुम्ही महाराष्ट्रात अजून हाय कसं, मला हा प्रश्न पडतोय. महाराष्ट्रात तुमचं धाडस इतकं वाढते म्हणजे मग ते कोणाच्या जीवावर वाढते, मग तुम्ही कोणाचा कोणाच्या समूहाचा लीडर म्हणून तुम्ही हे करताय? म्हणजे तुमच्या मागं कोणीतरी इतकी मोठी मॉब असेल की त्या मॉबचं एक मार्गदर्शक किंवा मॉब माझ्या मागं आहे म्हणून मी हे बोलू शकतोय आणि मी काही जरी बोललो तरी महाराष्ट्रात चालतंय, कारण मी त्यांच्या जीवावरती निवडून येतोय. हाच या मागचा खरं तर अंदाज आपण आपण अंदाज बांधू शकतो. मुस्लिम समाज जे काही म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात वगैरे आमचे इतके वगैरे सैन्य होते, असे होते, तर ती जी माणसं आहेत ना त्यांनी आता या वृत्तीचा निषेध करायला पाहिजे. त्यांनी स्वतःहून पुढे यायला पाहिजे, म्हटलं पाहिजे की अबू आझमीने म्हटलं की चुकीचं म्हटलं. मानूया आपण छत्रपती संभा शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांनी सर्व धर्माचा आदर केला, सर्व धर्मांना त्यांनी पोटाशी लावण्याचं, त्यांनी जे काही राज्य केलं ते त्यामध्ये सर्वांना समान असा न्याय होता. तर ज्या वेळेला तुम्ही म्हणता ना की आमच्या सैन्य शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये एवढे एवढे मुस्लिम होते वगैरे, मग ते मुस्लिमांचे वंशज आज असतील ना, तर असतील, किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा आज अभिमान आहे बऱ्याच मुसलमानांना, असलाच पाहिजे, कारण तुम्ही महाराष्ट्रात आहे, तुम्ही इतिहास पाहिलाय छत्रपती शिवाजी महाराजांचा. तर त्यांनी पुढे होऊन abu azmi सारख्या माणसांचा खरं तर या वृत्तीचा विरोध केला पाहिजे की तुम्ही औरंगजेबाला कसं काय मानता, तुम्ही औरंगजेबाला हा प्रश्न विचारला पाहिजे. हा प्रश्न तुम्ही विचारताना दिसत नाही. मग प्रश्न आमच्या मनात सुद्धा एक येतो की मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जे आपण म्हणतोय की इतके टक्के मुस्लिम होते वगैरे वगैरे, मग खरंच होते का, हा प्रश्न निर्माण होतो. तुम्ही <clears throat> जात, धर्म, पंथ हे सगळं बाजूला ठेवूया आपण, पण जो काही वाईट शासक होता तो वाईट होता तर होता, त्याला वाईट म्हटलं पाहिजे. ही वृत्ती आपल्यात का येत नाही? आपल्या जातीचा आहे, आपल्या धर्माचा आहे म्हणून आपण लपवण्याचा प्रयत्न करतोय, असं का होतंय? आपण आरोपीला, आपण वाईट शासनकर्त्याला आपण का आपल्या बाजूने आपण त्याचं समर्थन का केलं पाहिजे? हे हा प्रश्न महाराष्ट्रातल्या संबंध कुठल्याही जातीचा कुठल्याही धर्माचा असो त्यांना सगळ्यांना पडला पाहिजे हा प्रश्न की आपण का करतोय. एखाद्या एखाद्या इतकं क्रूरपणे चाळीस दिवस जर मारते संभाजी महाराजांना, आपला राजा येतो आणि त्याचा आपण समर्थन का करावं, असा प्रश्न का नाही पडत महाराष्ट्रातल्या जनतेला? आणि काय तो aurangzeb कुठून आला, इथं महाराष्ट्र राज्य करण्यासाठी आला नाही, इथं त्याची कबर खांदली आपल्या सर्व सरदारांनी, आपल्या सर्व मराठा सरदारांनी. लाजा वाटायला पाहिजे असं स्टेटमेंट दिला. आणि हा उदो उदो कशासाठी करतायत मला समजत नाही. तुम्ही माणसांच्या विकासावरती, माणसांच्या जे काही माणसांच्या घटना आता घडत आहेत त्याच्यावरती बोललं पाहिजे. त्यांच्या जे काही तुम्हाला राजकारणी म्हणून आम्ही निवडून कशासाठी दिले की आमच्या विभागाची, आमच्या जी काही आमचा जिल्हा आहे त्याची प्रगती व्हावी म्हणून. पण तुम्हाला हेच हेच परत दोहरवायचं आहे किंवा हेच हेच परत सांगायचं आहे की आम्ही किती चांगले किंवा आमचे पूर्वज, आता याचा पूर्वजच असेल तो, त्या ह्याचा बापच असेल मला वाटतंय. पण तुम्हाला दोन्ही समाजात दोन्ही धर्मात तेढ वगैरे लावायसाठी तुम्हाला हे असे स्टेटमेंट द्यायचे असतात आणि तुम्हाला खरंच यामागं कायदा सुव्यवस्था बिघडावी असं काही स्टेटमेंट तुम्हाला वेळोवेळी देणं गरजेचं आहे का, असा प्रश्न पडतोय. खरं ह्या प्रवृत्ती ठेचल्या पाहिजेत. आणि यांना आताच नाही, याच्या मागे सुद्धा उदो केला तरी सुद्धा हा निवडून येतोय. म्हणजे विचार करण्यासारखी महाराष्ट्राला आता विचार करण्याची गरज आहे की हा नेमका कुणाच्या जीवावर निवडून येतोय. इतकं शिवाजी महाराजांच्या विरोधातल्या माणसात, म्हणजे विरोधातलं शासन जे होतं औरंगजेबाचं, त्यांच्या समर्थनात हा बोलतोय तरी सुद्धा हा निवडून येतोय. म्हणजे मग छत्रपती शिवाजी महाराजांचे समर्थक असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराजांना आज महाराष्ट्र आपण मानतोय, आज सगळेजण मानतोय, म्हणजे आपण कुठं कमी पडतोय हा विचार तुम्हाला आणि मला करायला आता भाग पडतोय. राहुल सोलापूरकर असतील, त्यांनी जे काही वक्तव्य केलं किंवा ते कोरटकर वगैरे आता जे प्रकरण चालू आहे ते म्हणा, किंवा छत्रपती संभा शिवाजी महाराजांच्या बद्दल एक वक्तव्य जे आपले राज्यपाल होते त्यांनी सुद्धा केलं होतं, ते सुद्धा निषेधार्थच आहे. जसं abu azmi त्यांचा उदो करतोय ना, तसं ही सुद्धा माणसं. बाकी तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.